Hello, welcome everybody to Vrushali Honrao SCF. आपण आता PYQ booster सिरीजच्या पुढच्या व्हिडिओकडे जाणार आहे. आजचा जो प्रश्न आहे हा कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये, कंबाईनच्या मुख्य परीक्षेमध्ये, राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये आणि राज्यसेवेचं आपलं जे जुनं पॅटर्न होतं त्याच्यामध्ये सुद्धा अनेक वेळा हा प्रश्न रिपीट नाही झालाय, पण हा जो टॉपिक आहे हा रिपीट झाला आहे. असं समजा एव्हरी ऑल्टरनेट 2 to 3 years मध्ये हा क्वेश्चन रिपीट होतो. ओके, ज्यावेळेस आपण कंबाईनचं पण PYQ start करू त्यावेळेस मी तुम्हाला ह्याचं प्रमाण देईनच. ठीक आहे, सो आताचा जो प्रश्न आहे, पहिले प्रश्न बघूया, मग मी तुम्हाला त्याचा एक अँगल डेव्हलप करून सांगणार आहे. ओके, बघा काय म्हटलंय, राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये हिंदी भाषेचा प्रसार, म्हणजे एक गोष्ट क्लिअर झाली की अधिकृत भाषा जे आपलं आहे कॉन्स्टिट्यूशन मध्ये दिलेलं, कुठे दिलेलं आहे? भाग क्रमांक 17, कलम क्रमांक 343 ते 351, बरोबर. तर त्याच्याशी रिलेटेड हा प्रश्न आहे. ओके, ती भारताच्या संमिश्र संस्कृतीच्या सर्व घटकांना अभिव्यक्तीचे माध्यम म्हणून उपयोगाला येईल अशा रीतीने तिचा विकास करण्याची जबाबदारी केंद्र शासनास दिलेली आहे. आता प्रश्न आहे कोणत्या कलमाद्वारे दिलेली आहे? प्रश्न लक्षात आला, सर्व घटकांना उपयोगाला येईल दिली आहे, कोणत्या कलमात दिलेली आहे, असा तो प्रश्न आहे. ठीक आहे, सो आतापर्यंत म्हणजे जर का तुम्ही PYQचा प्रॉपर अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की अधिकृत भाषा भाग 17 343 ते 351 याच्यावरती प्रश्न हा फक्त कलम ओरिएंटेड आलेला आहे. क्लिअर? फक्त कलम. त्यामुळे भाग 17 बद्दल म्हणजे भाग 17 बद्दल आपल्याला विशेष गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे, पूर्व परीक्षा सुद्धा नाही तर मुख्य परीक्षा, तर आपल्याला कलम ही प्रामुख्याने म्हणजे मी त्याच्यावर डबल अंडरलाईन करते, लक्षात ठेवायची आहे. सो आताच्या या एका प्रश्नामध्ये आपण कंप्लीट भाग 17 आणि त्याची कलम कंप्लीट करूया. Yes, are you guys ready? Yes, एकच मिनिट बाळांनो, तयार आहात? सो सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला काय सांगितलं होतं, भाग क्रमांक 17, भाग 17 कोणतं कलम सांगितलं? येस, जरी आपण ऑनलाईन शिकत असलो ना बाळांनो तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला ओरली बोलणं आहे बरं का. ओरली बोला, बोलता बोलता म्हणजे ऐकता ऐकता बोला, पाठांतराच्या ह्याच ट्रिक्स असतात. आणि असे जे म्हणतात ना की नाही काही गोष्टी लॉजिकली, किती गोष्टी लॉजिकली ठेवणार लक्षात? करंट अफेअर लॉजिकली लक्षात ठेवा, कारण करंट हे सारखं करंट देतं, म्हणजे ते बदलत राहत असतं. जो स्टॅटिक पार्ट आहे ना बाळांनो, तो पाठच ठेवायचा असतो. ठीक आहे, म्हणजे हे माझं स्पष्ट मत आहे, तुम्हाला कोणतीही टीचर इतर काही सांगू दे. आता भूगोलाच्या काही स्पेसिफिक गोष्टी आहेत त्या पाठ पाहिजे, इकोच्या काही स्पेसिफिक गोष्टी आहेत पाठच पाहिजे, हिस्ट्री कनेक्टिव्हली लक्षात ठेवा, इव्हेंट्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. <coughs> लक्षात येते? <coughs> बरोबर? बघा इथे झालेलं आहे. आता या भागाचं नाव काय आहे? तर अधिकृत भाषेच्या तरतुदी. काय आहे? अधिकृत भाषा तरतुदी. लक्षात आलं? काय आहे? अधिकृत भाषा तरतुदी. आता इथे केंद्रासाठीच्या आहेत, राज्यासाठीच्या आहेत आणि विशेष तरतुदी आहे. हे तिन्हीच्या तिन्ही कलम म्हणजे प्रादेशिक भाषेसाठी एक 3 कलम आपल्याला करायचे आहेत, केंद्रासाठीची 2 कलम करायची आहे. ओके, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाची, हायकोर्टाची भाषा ह्याचं एक बघायचं आहे आणि विशेष काही मार्गदर्शक तत्व आहेत भाषेसंदर्भात, एवढी सगळी कलम करायचे. पहिले तुमचा हा मुद्दा क्लिअर झालेला आहे. ओके, आता मी इथे नेक्स्ट स्लाइड वरती जाते. नेक्स्ट स्लाइड वर आपण सगळ्यात पहिले बघणार आहोत ती म्हणजे केंद्रासाठीची भाषा, ह्याची तरतूद कुठे केलेली आहे. म्हणजे मागच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ना ते इथेच कव्हर होणार आहे. लक्षात येत आहे? केंद्रासाठीची भाषा, तर ह्याची तरतूद 2 कलमांमध्ये प्रामुख्याने केलेली आहे. कलम क्रमांक 343 आणि कलम क्रमांक 344. काय सांगितलंय कलम क्रमांक 343 मध्ये? तर केंद्रासाठीची अधिकृत भाषा असं म्हटलंय. आणि 344 मध्ये काय? तर अधिकृत भाषेसंबंधी संसदेची मान्यता. लक्षात आलं? 343 काय आहे बघा, आर्टिकल नंबर 343 काय सांगितलं मी तुम्हाला? केंद्रासाठीची भाषा, म्हणजे केंद्रासाठी अधिकृत भाषा. लक्षात आलं? आणि इथे आहे कलम क्रमांक 2 344. ओके, 344 मध्ये काय सांगितलंय? तर अधिकृत भाषेसंबंधी संसदेची मान्यता. येस, लक्षात आलं? हे झालं केंद्रासाठीचं. आता प्रादेशिक भाषेसंबंधीच्या तरतुदी, पुढचा स्लॉट काय आहे? प्रादेशिक भाषेसंबंधीच्या तरतुदी. आता लक्षात घ्या, तुम्हाला काही बेसिक गोष्टी कलम पाठ करायची असतात, म्हणजे ह्याच्यासाठी आपल्याला ऑप्शन नाहीये बाळांनो, ठीक आहे. पण आता तुम्ही लाईनीत असं पाठ करत जाणार आहात का, किंवा प्रॅक्टिकली आपलं माइंड तेवढं करतं का सपोर्ट? ना, नसतं करत बाळांनो, ठीक आहे. म्हणून काय करायचं, प्रश्नांच्या माध्यमातून जेवढ्या गोष्टी सॉर्टेडली लक्षात ठेवता येतील तेवढ्या आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. लक्षात आलं? तर बघा आता ह्याच्यानंतर 345, 346 आणि 347. ओके, बघा आर्टिकल नंबर 345, आर्टिकल नंबर 346. एवढं सॉर्टेड मी तुम्हाला का देते, कारण की बघा असाही प्रश्न येऊ शकतो की केंद्रासंबंधी भाषेच्या तरतुदी कोणत्या कलमात केल्यात असं येऊ शकतं. ऑडमॅन आउट येऊ शकतं. प्रादेशिक भाषेसंबंधीच्या तरतुदी कुठे केलेल्या आहेत, 45, 46, 47. हे जे आहेत ना हे अतिशय सोपे पण तेवढेच कठीण, म्हणजे दिसायला सोपे. प्रश्न असा आला, गटात न बसणारे कलम ओळखा. बघा माझा प्रश्न लक्षात घ्या, काय आहे, गटात न बसणारे कलम ओळखा असं आलं आणि असं दिलं 345, 346, 347 आणि 344 त्याच्यामध्ये ऍड केलं तर 344 हा ऑडमॅन आउट आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे का. 45, 46 आणि 47 मध्ये प्रादेशिक भाषेच्या तरतुदी आहेत. कळतंय? असा प्रश्न येऊ शकतो आणि आयोग आता अशा प्रकारच्या प्रश्नाकडे टर्न आउट झालेलं आहे. समजतंय? तर बघा ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, 345 मध्ये आहे राज्यासाठीची अधिकृत भाषा, राज्यासाठी अधिकृत भाषा. क्लिअर? काय म्हटलंय, राज्यासाठीची अधिकृत भाषा. 346 मध्ये काय आहे तर बघा राज्य राज्य, हा म्हणजे राज्या राज्यामध्ये, त्याच्यानंतर राज्य आणि केंद्र किंवा केंद्र आणि राज्य असंही म्हणू शकता. क्रम एवढा काही मॅटर करत नाही. ओके, ह्यांच्यासाठी भाषा. क्लिअर? आणि मग आता 347 कशासाठी आहे तर बघा काही राज्यांमध्ये जे विशिष्ट भाषिक समूह आहे त्यांच्यासाठीची भाषा. समजलं? बघा राज्यामधील विशिष्ट भाषिक समूह, जसं तुम्ही मराठीचा अभ्यास करत असताना म्हणजे आपण मराठी व्याकरणाचा करतो त्या महाराष्ट्रातल्या ज्या वेगवेगळ्या बोली आहेत, ओके, मग त्यांच्या जतनासाठी आपल्याकडे काय आहे असा जर का प्रश्न असेल तर त्याच्यासाठी आहे. ओके, तर विविध भाषिक समूहासाठी तरतुदी. लक्षात येत आहे या गोष्टी? ओके, ह्या काय झाल्या, या झाल्या केंद्र आणि प्रादेशिकच्या. आता आपल्याला बघायचंय सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाची भाषा, बरोबर? त्याची तरतूद कुठे गेलेली आहे, 348 आणि 349. Got it? बघा सुप्रीम कोर्ट हायकोर्टाची भाषा. ओके, इथे येणार आर्टिकल नंबर 348, राईट? इथे येणार आर्टिकल नंबर 349. काय म्हटलंय 348 मध्ये, तर SC supreme court हायकोर्टामधील भाषा.
तुम्हाला माहिती आहे ना, मध्यंतरीच्या काळामध्ये आता एक सव्वा वर्षापूर्वी हायकोर्टाचे जे विविध घटक आहेत, ओके, तर त्याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट प्रामुख्याने सांगितलेली की मराठीमध्ये सुद्धा खटल्याचे निकाल जाहीर करण्यात येणार आहेत. ओके, सो त्या अँगलने हा जो प्रश्न आहे किंवा हा जो घटक आहे, हा जो टॉपिक आहे, हा आपल्याला इम्पॉर्टंट ठरतो. क्लिअर? आणि आर्टिकल नंबर 349 कशाबद्दल आहे, तर भाषा संबंधी कायद्याची विशिष्ट पद्धत. लक्षात घ्या काय आहे, भाषा संबंधी कायद्याची विशिष्ट पद्धत. क्लिअर? भाषा संबंधी कायद्याची विशिष्ट पद्धत. 349 पर्यंत आपण आलेलो आहोत. आता विशेष मार्गदर्शक तत्व जी 4 कलमांमध्ये दिलेली आहेत आपण ती बघायची. काय म्हटलेलं आहे, विशेष म्हणजे भाषेसंबंधी विशेष मार्गदर्शक तत्व. हा, भाषेसंबंधी विशेष मार्गदर्शक तत्वे. हा प्रश्न, हा टॉपिक इक्वली इम्पॉर्टंट आहे, बोर म्हणून सोडून देऊ नका. ओके, त्याच्यानंतर बघा काय दिलेले आहे, 349 पोहोचलो, आर्टिकल नंबर 350. आता 350 कशाशी डील करतं? ओके, तर बघा आता वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला तक्रार नोंदवायची असते, ग्राहक मंच असेल किंवा कुठचंही ठिकाण. ओके, तर त्या तक्रार निवारणाच्या निवेदनाची भाषा कशी असावी, मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं ग्राहक मंच, पण तुम्ही ज्या ठिकाणी शासकीय गोष्टींसंबंधी एखादी तक्रार करत असाल तर त्या तक्रार निवारणाची निवेदनाची भाषा कशी असावी, म्हणून मी सिंपल लक्षात काय ठेवलं, तक्रार निवारण निवेदन भाषा. काय म्हटलेलं आहे बघा, तक्रार निवारण निवेदन भाषा. ओके, हे झालं कलम क्रमांक 350, बरोबर. त्याच्यानंतर याच कलम 350 मध्ये एक कलम समाविष्ट केलं सातव्या घटना दुरुस्तीने. कधी झाली होती सातवी घटना दुरुस्ती? आपण याच्या आधीच्या काही प्रश्नांमध्ये पाहिलेलं होतं. इयर ऍटलिस्ट लक्षात राहिलं पाहिजे, 1956. समजलं? बघा काय झालं, आर्टिकल नंबर 351A कधी समाविष्ट झालं, तर 7th constitutional amendment act 1956. ठीक आहे, आता ह्याच्याने काय गोष्ट घडली लक्षात येत आहे, काय घडलं तर या घटना दुरुस्तीने प्राथमिक स्तरावर मातृभाषेचा वापर करण्यासंबंधी तरतुदी करण्यात आली. काय म्हटलंय, प्राथमिक स्तरावर मातृभाषेचा वापर करण्यासंबंधी तरतुदी. प्राथमिक स्तरावर मातृभाषा वापर करण्यासंबंधी तरतुदी. ठीक आहे, हे झालं 350(1). ओके, त्याच्यानंतर काही काळाने 350 बी हे सुद्धा समाविष्ट करण्यात आलं, सेम कॉन्स्टिट्युशनल ह्याच्यातच. ओके, कनेक्टेड आहे बघा, काय म्हटलंय, आर्टिकल नंबर 350 बी. ठीक आहे, एकच मिनिट बाळांना, आपण मी करण्या हे आहे आर्टिकल नंबर 350 बी. कधी समाविष्ट झालं? सेम 7 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 1956. ठीक आहे, सेम. आणि इथे काय केलं तर जे भाषिक अल्पसंख्याक आपल्याकडे आहे, कलम क्रमांक 30 कुठे दिलेला आहे, मूलभूत हक्कामधलं भाषिक अल्पसंख्याक समूह याच्याबद्दलचे आपल्याकडे आहे. ओके रे, फंडामेंटल राईट लगेच रिकॉल करा. तर हे जे भाषिक अल्पसंख्याक आहे त्यांच्यासाठी एक अधिकाराची तरतूद, ओके, विशेष अधिकाराची तरतूद. Got it? बघा क्रमाक्रमाने लक्षात ठेवा म्हणजे समजायला सोपं जाईल. कशासाठी आहे तर भाषिक अल्पसंख्याक समूहासाठी अधिकाऱ्याची, विशेष अधिकाऱ्याच्या बाळांनो तरतूद. ठीक आहे, काय म्हणले, भाषिक अल्पसंख्याक विशेष अधिकाराची तरतूद. आणि मग आता इथे सगळ्यात शेवटी राहिलेलं आहे ते म्हणजे आर्टिकल नंबर 351. ते कशासाठी आहे तर हिंदी भाषेच्या वापरासाठी तत्वे, हिंदी भाषेच्या सुधारणेसाठी तत्वे.
ठीक आहे, हे एंटायर सगळी कलम बघा. इथे तुम्हाला दोन प्रकारचे प्रश्न अपेक्षित आहेत बाळांनो. एक तर मी जसं तुम्हाला सांगितलं की ऑडमॅन आउट हा थोडासा डिफिकल्ट, थोडासा एक्सटेंडेड लेवलचा प्रश्न येऊ शकतो. बघा कसं गट होते, पहिले केंद्रासाठी 343, 44, प्रादेशिकसाठी 45, 46, 47, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाची भाषा 348, 349, त्याच्यानंतर भाषेसंबंधी विशेष मार्गदर्शक तत्व हे जे आहेत हे इक्वली तेवढे इम्पॉर्टंट होतात. ओके, तुम्हाला ह्याच्यात जोड्या लावायचा अतिशय बेसिक प्रश्न येऊ शकतो, ऑडमॅन आउट असा प्रश्न येऊ शकतो, किंवा कलम आणि त्याच्यातली तरतूद चुकीची जोडी ओळखा असा प्रश्न येऊ शकतो. याच्या पलीकडे या टॉपिकवर काही असं रॉकेट सायन्स क्वेश्चन्स पूर्व परीक्षा राज्यसेवेची, कंबाईनची पूर्व परीक्षा आणि कंबाईनची मुख्य परीक्षा असा काही विशेष वेगळा प्रश्न येणार नाही. त्यामुळे अतिशय शॉर्ट अँड स्वीटली बघा आपला हा टॉपिक कव्हर झालेला आहे. म्हणून लक्षात घ्या, एक प्रश्न आणि एक टॉपिक हे जे आपलं फंड आहे ना तो खूप वर्क होतो तुम्ही जर का प्रॉपरली वर्क केला तर. ठीक आहे, त्यामुळे बघा विकास करण्याची जबाबदारी कुठे दिलेली आहे तर कलम क्रमांक 351 मध्ये ती नमूद केलेली आहे. I hope तुम्हाला प्रश्न कळला असेल, टॉपिक कळला असेल, प्रश्न सोडून द्या पण हा तुम्हाला टॉपिक कळला असेल. आता आपली राज्यसेवेची परीक्षाही पुढे गेलेली आहे, आपली बूस्टर टेस्ट सिरीज आहे. बघा डिस्क्रिप्शन मध्ये माझा नंबर दिसतोय, ऍपची लिंक दिसतेय, तर ऍप डाउनलोड करा, ती बॅच जॉईन करून ठेवा. 99 रुपयामध्ये 75 प्रश्न खूप डायनामिक टाकलेले आहेत. अजून त्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले नाहीत, पण लवकरच मी ते व्हिडिओही अपलोड करेल. पहिले तुम्ही सोडवा, तुम्ही तुमच्या लेवलचं एक एक्सप्लेनेशन तयार करा आणि मग ते मला एकदा दाखवा तरी. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ते मला दाखवलेलं आहे. बाळांनो, सगळंच रेडी टू इटच्या मागे नका लागू, काहीतरी स्वतः मेहनत करायला लागा, त्यालाच लवकर यश मिळू शकतं बाळांनो. ठीक आहे, मी तर देणारच आहे, आम्ही आहोतच सगळे शिक्षक, मी काय किंवा इतर शिक्षक आहे, सगळेच देत आहेत तुम्हाला, पण तुम्ही सुद्धा तेवढ्या मेहनतीची तयारी ठेवा आणि ती वाढवा. समजतंय? लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.